नारीचा आवाज क्रॉप केअर फसवणूक प्रकरणात प्रशांत गवळीवर गुन्हा दाखल व अटक गुंतवणूकदारांची इथे हडपसरला जी गर्दी पाहायला मिळते त्या संदर्भात आपण सगळ्याच गुंतवणूकदारांनी इथल्या सामाजिक नेते आणि लोकांशी चर्चा करणार आहोत विजय भाऊ देशमुख हे जे प्रकरण चाललंय या प्रकरणामध्ये आपली काही विशेष भूमिका आहे त्याबद्दल काय सांगा ज्या नागरिकांनी माता भगिनींनी शेतकऱ्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे एका मोठ्या विश्वासाने सत्तावीस हजार कोटीची गुंतवणूक झालेली आहे आणि त्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे आणि त्यांना न्याय मिळावा यांनी एक चारशेवीसाचा गुन्हा दाखल करतील उद्या प्रशासनाने कारण याच्यामध्ये सत्ताधारी आणि प्रशासनाचा वर असल्याशिवाय एवढा मोठा घोटाळा हा माणूस करू शकत नाही त्याच्याबरोबरच्या अनेक एजंट आहेत या एजंटला सुद्धा अटक करावी आणि या प्रकरणामध्ये सर्वसामान्यांना त्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे गुजरात मध्ये काही आहे कर्नाटकमध्ये काही आहे ती शेतकऱ्यांना ते विकून शेतकऱ्यांना गरीब वर गरिबांना त्यांचे पैसे परत मिळावं ही आमची अपेक्षा आहे यशवंत भाऊ मग सांगितल्याप्रमाणे हा सत्तावीस हजार कोट रुपयाचा घोटाळा आहे या सत्तावीस हजार कोट रुपयाच्या घोटाळ्याबद्दल आवाज उठवण्यासाठी आपण आतोनात प्रयत्न केले पण प्रशासनाकडनं आपल्याला योग्य ती दाद मिळते का नाही नाही दिवशी ज्यावेळेस आम्ही एकवीस तारखेला ज्यावेळेस आम्ही दोन तीन तास ज्यावेळेस सीपी ऑफिसच्या दालनात बसलो दालनात बसल्यानंतर दोन अडीच तासांनंतर सीपी साहेबांनी स्वतःहून वेळ दिला बाहेर आले आणि सांगितले तासाच्या गुन्हा दाखल करतो आणि करतो आणि त्याला अटक करणार शंभर टक्के आपण त्यांना काय अल्टिमेट दिला होता तुम्ही तास घ्या दोन तास घ्या दोन दिवस घ्या सव्वीस जानेवारीच्या आज मध्ये जर गुन्हा दाखल करून कर त्याला अटक नाही केली तर सव्वीस जानेवारीला आज आम्ही एकसष्ट लोक आलोय तर हजारो लोक सीपी ऑफिसच्या दालनात येऊन आम्ही तिथं आंदोलन करणार आणि जोपर्यंत आंदोलन करणार कधीपर्यंत जोपर्यंत त्याला आणि त्याच्याबरोबर दोनशे सदस्य लोकांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करत नाही तसं आमचा तो त्यावेळेचा तो पत्र देऊन सीपी साहेबांना निवेदन देऊन आम्ही ते दिलं होतं सी पी साहेब आले एका मिनिटात सांगितलं अटक करतो पण आमची दिशाभूल झालेली आहे आम्हाला जो बिर्यादी आमचा पाहिजे होता तो बिर्यादी आमचा न घेता त्यांनी बिर्यादी त्यांचा घेतलाय त्यांचा म्हणजे प्रशांत गवळीचा म्हणजे तो कधीही तो पलटी मारू शकतो आम्हाला आमच्यातला बिर्यादी पाहिजे किंवा आमच्यातला वकील बांधव पाहिजे तर आमच्यामध्ये जे गुंतवणूकदार आहे वकील लोक पसरले अव आमचे यांचे पोलिसांचे पी एस आय एसीपी डीसीपी यांचे पैसे हे ये पुढे येऊ शकत नाही तो प्रश्न दहा रुपये रात्री एक नंतर सर्वांना घेतो ऑनलाईन वरती आणि देतो ना डायरेक्ट देतो हे तू पोलीस अधिकारी बघतोस तू माझ्याबद्दल काय बोलतो का महिला अधिकाऱ्यांचे म्हणजे महिला जे गुंतवणूकदार आहेत त्यांचे फोटो व्हायरल झाले जातो व्हिडिओवरती डायरेक्ट फेसबुकला टाकतो डायरेक्ट ऑनलाईन टाकतो अरे याच्यावरती असे कलम लागले पाहिजे की हा सुटलाच नाही पाहिजे रासुका सारखा कलम पण याला लागला पाहिजे याच्यावरती महिलांचा चुकीचा म्हणजे महिलांना महिलांची बदनामी करणं परत डोस देणं परत धमक्या देणं जीव मारण्याच्या धमक्या देणं अहो आज सहस्वय म्हणतो मी दुबई माझं दुबईशी कनेक्शन आहे म्हणजे तो किती मोठा गुंड त्यांच्याबरोबर असतील हा एकट्या एकट्या का कबड्याचं काम नाही सदो तीस सत्तावीस हजार करोड रुपयाचा घोटाळा आहे आमचं प्रामाणिक मत आहे याच्याबरोबर दोनशे सदुसष्ट लोकांवरती बी गुन्हा ताबडतोब दाखल झाले पाहिजे आमच्यातली फिर्यादी घेऊन दुसऱ्या पोलीस स्टेशनला पाहिजे तर दाखल करून घ्या नगरचे दहा हजार लोक आहे नगरला द्या औरंगाबादला द्या नाशिकला द्या कर्नाटकला द्या ज्या ज्या जिल्ह्यातनं पासून त्या म्हणतात ना या तालुक्यापासून ते दिल्लीपर्यंत अशा लोकांना फसवणारा आणि हा स्वतःला शेतकीय केंद्रीय कृषी मंत्री यांच्यातलं मला एक केंद्रीय पद आहे असं दाखवून लोकांना फसवलेलं आहे शेतकऱ्यांचं कित्येक शेतकऱ्यांचं तर एवढं म्हणजे काय सांग आत्महत्या केलं दोन जणांनी त्यांच्या पैसे परतावा न मिळण्याच्या कारणाने अजून कितीतरी लोक हॉस्पिटलला कोणाकोणाचे घर निलाव करायला आणलेत तरी याला पाजर फुटाना एकट्याला अटक करून त्याला राजेशाहीतात नेणं अन्न करू नका नाही तर आमच्या ताब्यात द्या आम्हाला काय करायचं आम्ही कसं वसूल करायचं आम्ही करतो जनसामान्यांचा पैसा खाऊन घोटाळेबाज कसे सुटतात आणि त्यांना पोलीस प्रशासन किंवा शासन कशा पद्धतीने ट्रीटमेंट देत आहे आपण यशवंत भाऊ नडगम यांच्याकडनं ऐकलंय महिलां काय या बद्दल काय सांगतात का महिलांकडनं कशी फसवणूक झाली काय झालीय आपण चर्चा करूया काय सांगाल ताई कशा पद्धतीने फसवणुकीचा हा सगळा संग्राम बऱ्याच वेळेस असं होतं की आमिष दिलं जातं आणि फसले जातात पण ह्याच्यामध्ये कुणी फसलं नव्हतं कारण ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांसाठी काम करतोय म्हणलो म्हणून आणि शेतकऱ्यांवर विश्वास ठेवून आम्ही त्याच्यासोबत इन्व्हॉल्व्ह झालो आणि काम केलं पण इन्व्हेस्टमेंट केली बऱ्याच लोकांनी हजारापासून पन्नास हजारापासून जे पाच कोटी पर्यंत लोकांनी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे इथे जनसामान्यांमधले म्हणजे तळागाळातला माणूस सुद्धा इन्व्हेस्टमेंट करत पन्नास हजार मी ते सांगते की लोकांनी काय काय धुन भांड्यावाली बायक बायका आहेत त्या धुन भांड्यावाल्या बायकांनी सुद्धा लोन काढून बचत गटातल्या बायकांनी लोन काढून याच्यामध्ये पैसे घातले होते की कुणीतरी काहीतरी होईल म्हणून की संसारासाठी आपल्याला काहीतरी मिळेल काहीतरी परतावा चांगला आहेत काहीतरी होईल म्हणूनच पण असं काय झालं की आज आमचे यशवंत भाऊ अर्गम आहेत गोरगरीबांसाठी आहेत आणि आज त्यांना काल अटक झालेली आहे तर यशवंत भाऊ सोबत आहेत आमचे आम्हाला असं वाटते की प्रशासन ही आम्हाला साथ देईल आणि कदाचित गोरगरिबांची फसवणूक झालेली आहे तर सर्वसामान्यांना नाही मिळावा कारण ह्या ह्याला प्रशांत गवळीला असं वाटलं होतं की बरेच नरकेसारखे प्रकरण झाले होते बऱ्याच लोकांचा माया गोळा केलेली आहे पैसा पैसा गोळा केलाय आणि याला असं वाटलं होतं की सगळ्यांना गंडा घालून आपण निघून जाऊ पण यशवंत भाऊ आहेत बरेच माधुरी मॅडम सारखे लोक आहेत की हे सगळे एकत्र येऊन त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अटक झालेली आहे आम्हाला एवढाच विश्वास आहे प्रशासनाकडून आता की त्यांनी जे काही माया जमा केलेली आहे जे काही जमिनी घेतलेल्या आहेत बरेच काय काय त्यांनी प्रॉपर्टी जमा करून घेतलेल्या आहेत त्याच्याकडे पैसा नाही असं नाहीये पैसा आहे त्याच्याकडे पण त्याची देण्याची दानत नाहीये त्याला फक्त सर्वसामान्य लोकांना गंडा घालायचा होता आणि पळून जायचं होतं पण आम्हाला एकच प्रशासनाला सांगायचंय की हे सगळे त्याच्या काही प्रॉपर्टी आहेत त्या जप्त करून घ्यावा आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचे पैसे देण्यात यावे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका